आहे. त्याच्यानंतर काँग्रेसची बोलणी सुरू.
केवळ विकासावर मतं मागितली. आम्ही काय केलं हा ट्रॅक रेकॉर्ड सांगितला, आम्ही काय करणार आहोत याची ब्ल्यूप्रिंट मांडली आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद हा सर्व लोकांनी दिला आणि मतदारांनी आम्हाला निवडून दिलं. त्यामुळे एक प्रकारे भारताच्या इतिहासातली ही पहिली निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये एखाद्या पक्षाचा मुख्यमंत्री कोणावरही एक सूतभरही टीका न करता त्यांचा पक्ष विजयी होतो. एक प्रकारे लोकांनी आमच्या विकास कामांना दिलेली ही पावती आहे. मला या निमित्ताने हे देखील या ठिकाणी नमूद करायचं आहे की आज देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात भाजप आणि एन डी एबद्दल जी काही सकारात्मकता आहे त्याचा आम्हाला विशेष फायदा याच्यामध्ये झालेला आहे. आणि विशेषतः आमचे जे शीर्षस्थ नेते आहेत, आमचे अमित भाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आता नव्यानेच आमचे झालेले जे काही कार्याध्यक्ष आहेत नितीन नवीनजी असतील, एक प्रकारे संपूर्ण केंद्रीय नेतृत्वाने आमच्यावर विश्वास दाखवून सगळी जबाबदारी या निवडणुकीची राज्य यश मिळालेलं आहे. कोकणामध्ये तुम्हाला आमची टॅली याकरता थोडी कमी दिसते कारण आम्ही तिथे महायुतीत लढलो आहे. कुठे आम्ही एन सी पी सोबत त्यांचा उमेदवार होता, कुठे शिवसेनेचा उमेदवार होता. तर आम्ही जे एकूण लढलो त्या ठिकाणी आमचा विजयच झालेला आहे.
हा सर सर
या संपूर्ण निवडणुकीमध्ये विरोधी पक्षातले नेते फार सक्रिय दिसले नाही, निवडणुकीतच दिसले नाही. आता निकालातही त्यांचे आकडे सिंगल डिजिट आहे, म्हणजे ठाकरे गट, पवार गट, काँग्रेस एकतीस वगैरे जागा आहेत.
मुळामध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांना हे लक्षात आलं होतं की या निवडणुकीमध्ये महायुतीचाच विजय होणार आहे आणि त्यामुळे ते बाहेरच पडले नाहीत किंवा कमी पडले, कारण त्यांना असं वाटत होतं की आत्ता जर आपण हारलो आहे हे लोकांना लक्षात आलं तर पुढे महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, त्याच्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांचं मॉरल डाऊन होईल. त्यामुळे आता ते हे सांगायला मोकळे आहेत की आम्ही फार सिरियसली घेतलं नाही, आम्ही त्याच्यामध्ये उतरलो नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, या निवडणुकांमध्ये ही कार्यकर्त्यांची निवडणूक होती. भारतीय जनता पार्टी किंवा महायुती निवडणुकीत पूर्णपणे उतरली. मी स्वतःही अगदी दहा हजार मतदारसंख्येच्या गावात देखील गेलो. याचं कारण जे कार्यकर्ते विधानसभेत आणि लोकसभेत आपल्याला निवडून आणतात त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण आपली प्रतिष्ठा पणाला न लावणं हा करंटेपणा आहे.
हार जीत होत असते, कधी आपण जिंकतो कधी हारतो, पण त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं आणि त्यांची वेळ आली की आपली प्रतिष्ठा वाचवण्याकरता पळ काढायचा, ही पद्धती काही मला तरी योग्य वाटत नाही. भाजपमध्ये आम्ही असं करत नाही. आम्ही जिंकलोय आहे, हारलोय आहे, जेव्हा हारलो तेव्हाही कधी पळालो नाही आणि जिंकलो तेव्हाही कधी त्यातनं आम्ही मातलो नाही.
सर सर हे सांगा, आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे, रेकॉर्ड झालेला आहे, एक रेकॉर्ड असाही झाला आहे, कामठीमध्ये पहिल्यांदा विजय मिळालेला आहे. देसाईगंज असेल, आरमोरी असेल, गडचिरोली असेल, या तिन्ही म्हणजे पालकमंत्री तुम्ही जिथे आहात तिथे तिन्ही ठिकाणी क्लीन स्वीप तुम्हाला मिळालेली आहे. म्हणजे या रेकॉर्डमध्ये आणखी रेकॉर्ड जोडला गेला आहे, पालकमंत्रीपद दोघांकडचं, तिथे तुम्हाला यश मिळालं.
नाही, खरं
कामठी चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा भाजप जिंकली.
एक एक
खरं म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये खूपच चांगलं यश आम्हाला मिळालेलं आहे आणि विशेषतः आमचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं याच्यात विशेष श्रेय आहे, कारण त्यांनी स्वतः एकेका नगरपालिकेमध्ये लक्ष घालून प्रचार करून सर्व लोकांना सोबत ठेवून या ठिकाणी हे काम केलं. आणि खरं आहे की जवळपास तीस पस्तीस वर्षानंतर पहिल्यांदाच कामठीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातही आम्हाला खूप चांगलं यश मिळालं आहे. एकूणच तुम्ही जर बघितलं तर जवळपास पंधरा जागा म्हणजे पंधरा नगरपालिका अशा आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मेजॉरिटीत आलो, पण दुर्दैवाने कमी कम मतांनी आमचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी पडले आहेत.
सर, चंद्रपुर का ये कारण क्या है?
ठीक आहे, चंद्रपूर में चंद्रपूरचा जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे आता तिथल्या ज्या काही नगरपालिकांमध्ये आम्हाला यश मिळू शकलं नाही त्याच्या कारणांची आम्ही मीमांसा करू. त्या संदर्भात निश्चितपणे, कारण आता महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे, त्यामुळे निश्चित त्याची मीमांसा करून तिथे कुठे कमतरता राहिली आहे ती कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करू.
देवेंद्रजी, आजची से देवेंद्रजी आजची सेमीफायनल होती.
चंद्रपूरमध्ये जे अपयश आलं देवेंद्र, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी मनातली खदखद बोलून दाखवलेली आहे.
देवेंद्रजी.
त्यांनी म्हटलं की पक्षाने मला बळ दिलं नाही, काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसच्या तिथे बळ दिलं आणि आमचा पक्ष शनी शिंगणापूर नंतर दुसरा असा पक्ष आहे जिथे दारं नाही आहे, कोणीही कधी प्रवेश नाही.
<laughs> नाही, असं नाही आहे, पक्षाला दारं असूच नयेत. पक्षाची दारं कुठल्या समाजाकरता बंद असू नयेत, कुठल्या व्यक्तींकरता बंद असू नयेत. पक्ष हा बिना दाराचाच असला पाहिजे. फक्त प्रवेश देत असताना व्यक्ती योग्य आहेत की नाही, पक्षाला फायद्याची आहेत की नाही हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की आज समजा पक्षाने काही प्रवेश दिले असतील तर त्याचा फायदाच झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो काही विजय आपल्याला मिळालेला आहे. पण समजा जर सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही देऊ. पूर्ण ताकद देऊन चंद्रपूरची महानगरपालिका आम्ही निवडून आणू.
देवेंद्रजी, आजची सेमीफायनल होती असं म्हणता येईल, कारण की नगर परिषद, नगरपंचायत पंधरा तारखेला फायनल होणार. त्याचं आकलन कसं राहणार आहे?
आणि याचे
भाजप महायुती कसं काय?
याचे परिणाम त्याच्यावर दिसतील.
मला मला असं वाटतं की याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जनतेच्या मनात काय आहे आणि निश्चितपणे माझं स्वतःचं आकलन आहे की आमच्या महायुतीला नगरपालिकेपेक्षाही जास्त चांगले निकाल हे महानगरपालिकेत मिळते.
एक
याहीपेक्षा चांगला परफॉर्मन्स आमचा महानगरपालिकेमध्ये असेल असा माझा विश्वास आहे.
सर, हे सांगा, सभा ज्या तुमच्या झाल्या होत्या, सभांमध्ये तुमच्या भाषणाचा मुख्य मुद्दा हा होता की सत्ता जर तुमची आली, पाणी पुरवठ्याच्या योजना होतील, केंद्रातून पैसे मिळतील आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी, पाण्यामध्ये घाण ज्या पद्धतीने मिसळली जाते ग्रामीण भागामध्ये, आरोग्य खराब होतं, तर दोनशे पेक्षा जास्त ठिकाणी महायुती आलेली आहे, तर सर्वसामान्यांच्या आयुष्यावर काय परिणाम त्याचा होईल?
जिथे महायुती आली आहे तिथे आणि जिथे आली नाही तिथेही आम्ही हे काम करणारच आहोत. तुम्ही बघा, माझ्या मागच्याही कारकिर्दीमध्ये चौदा ते एकोणीसमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या चारशेपैकी दोनशे शहरांमध्ये आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना, घनकचऱ्याच्या योजना, त्यानंतर सांड भुयारी गटाराच्या योजना याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या वेगवेगळ्या स्टेजवर आजही कामं काही चाललेली आहेत. त्यामुळे मुळात मी लोकांना हे सांगायचो की पहिल्यांदा केंद्र सरकारनेही शहरीकरण हा अभिशाप नाही आहे, तर शहरीकरण हे आपण नियोजित केलं तर पासष्ट टक्के जी डी पी शहरांमध्ये तयार होतो. त्यामुळे वस्तू आणि सेवांची निर्मिती करून आपण सामान्य माणसाचं जीवन बदलू शकतो आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करू शकतो. हे मी सातत्याने सांगितलं आणि तेच आम्ही या पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
विरोधक विरोधकांकडनं पुन्हा एकदा ईव्हीएम आणि बोगस मतांचा मुद्दा उपस्थित केला जात आहे.
सर, काही काही ठिकाणी
जी नेहमीची कॅसेट जी विधानसभेत वापरली होती तीच पुन्हा आता या निवडणुकीत वापरली जाणार आहे.
काही ठिकाणी श्यामकुमार बर्वे कामठीला पोहोचले, तिथे अंजनगाव सुर्जीला अमरावतीचे खासदार पोहोचले. रिकाउंटिंगची मागणी सतत केली जाते.
रिकाउंटिंग केलं तरी काय फरक पडणार आहे? आणि जे काही नियमात असेल, जिथे नियमात रिकाउंटिंग असेल तिथे रिकाउंटिंग होईल, आम्हाला काही त्याची अडचण नाही आहे. मुळामध्ये जेव्हा आपण त्या ठिकाणी पराभूत होतो त्यावेळेस पराभव हा स्वीकारायचा असतो. आता गडचिरोलीमध्ये आमचा एक उमेदवार पोस्टल बॅलेटमध्ये एका मताने हरलेला आहे, तर ठीक आहे, तर जे काय ते आपल्याला स्वीकारावं लागतं.
मुख्य मुख्यमंत्री जी, इस जीत को किस तरीके से देख रहे हैं, क्या समीक्षा करेंगे इस जीत को आप?
देखिए, मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र की जनता ने फिर एक बार भारतीय जनता पार्टी पर और हमारी महायुति पर पूरे तरीके से विश्वास दिखाया है. फिर एक बार बीजेपी ये सबसे बड़ी पार्टी बनकर उभरी है. एक सौ उनतीस शहरों के प्रेसिडेंट, नगराध्यक्ष ये भारतीय जनता पार्टी के बने हैं. पचहत्तर प्रतिशत नगर पालिकाओं में बीजेपी, शिवसेना और राष्ट्रवादी महायुति के नगराध्यक्ष बने हैं. बीजेपी ने एक नया रिकॉर्ड कायम किया है. अड़तालीस परसेंट नगर सेवक पूरे राज्य के ये बीजेपी के सिंबल पर चुनकर आए हैं. करीब साढ़े तीन हजार हमारे तीन हजार तीन सौ हमारे नगर सेवक चुनकर आए. ये महाराष्ट्र में एक रिकॉर्ड हम लोगों ने किया है. और एक प्रकार से लोगों ने महाराष्ट्र की सरकार के कामों पर और जो विकास का एजेंडा हमने लोगों के सामने रखा उस पर मोहर लगाई है. विशेष रूप से मैं कहना चाहता हूं कि हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, इनके नेतृत्व में पूरे देश में जो एक विकास की सकारात्मकता दिखाई पड़ती है उसका हमको सबसे ज़्यादा लाभ हुआ. एक प्रकार से लोगों ने उस सकारात्मकता को अपनाया और हमारे पार्टी के जो शीर्षस्थ नेता है, हमारे अमित शाह जी होंगे, हमारे राजनाथ जी होंगे, हमारे नड्डा जी होंगे, हमारे नितिन नबीन जी होंगे, इन सब ने महाराष्ट्र के नेतृत्व पर जो विश्वास जताया उसके कारण ये जीत हमको मिली है. और विशेष रूप से हमारे अध्यक्ष रविंद्र चौहान जी, हमारे पूर्व अध्यक्ष बावनकुळे जी और जो पूरी हमारी टीम है, इस टीम ने एक टीम के रूप में यहाँ पर जो कार्य किया उसको इसका पूरा श्रेय जाता है, इस टीम को इसका पूरा श्रेय जाता है. मैं विशेष रूप से महाराष्ट्र की जनता को बहुत बहुत धन्यवाद देता हूं. एक साल पहले विधानसभा में उन्होंने जिस प्रकार से मैंडेट दिया, उसी मैंडेट को उन्होंने फिर एक बार हमारे लिए रिपीट किया है.
मुख्यमंत्री जी, जैसे कि आपने कहा कि इस बार आपने किसी पार्टी विशेष का नाम नहीं लिया, किसी पार्टी विशेष पे टिप्पणी नहीं की, तो कौन क्या लग रहा था आपको, कैसे पूर्वानुमान लग रहा था कि चुनाव में आरोप प्रत्यारोप के बिना बिना इतनी बड़ी जीत हासिल होगी?
देखिए, मुझे ऐसा लगता है कि एक पहला चुनाव ये ऐसा होगा कि मेरे पूरे प्रचार में मैंने किसी व्यक्ति पर टिप्पणी नहीं की, मैंने किसी पार्टी पर टीका टिप्पणी नहीं की, मैंने किसी नेता को जवाब नहीं दिया. मैं केवल विकास की बात करता था, किस प्रकार से जो नागरी जीवन है उसको बदलने का प्रयास दो हज़ार चौदह के बाद मोदी जी के नेतृत्व में हुआ है, उसके बारे में मैं बताता था। किया हुआ कार्य और आगे करने वाला प्लान, इतना ही कहकर मैं लोगों से वोट मांगता था। पहली बार हंड्रेड परसेंट सकारात्मक वोट मैंने मांगा और हंड्रेड परसेंट सकारात्मक वोट जनता ने हमको दिया।
आज के चुनाव के नतीजों का रिफ्लेक्शन देखा जाएगा?
एक साल के इस दौरान सर, एक साल के इस दौरान महाराष्ट्र सरकार ने बहुत अच्छे डिसीजन लिए, राजस्व विभाग हो, बाकी सब विभाग हो, उसका उसे स्टैम्प लगाया जनता ने, ऐसा लगता है आपको?
बिल्कुल, देखिए, चूंकि क्या होता है कि ऐसा कोई भी चुनाव एक प्रकार से आपकी पॉलिसीज पर रिफ्लेक्शन होता है, आपकी कार्यप्रणाली, आपका प्रशासन, इन सब चीज़ों पर एक रिफ्लेक्शन होता है और एक प्रकार से लोगों ने उस पर मोहर लगाई है, उस पर एक सेटिस्फैक्शन जाहिर किया है।
मुख्यमंत्री जी,
आज के आज के रिजल्ट का रिफ्लेक्शन दिखाई देगा पंद्रह जनवरी को जो महापालिका के चुनाव?
तो मैं ऐसा मानता हूं कि महानगर पालिका के जो चुनाव होने वाले हैं उसमें हमको इससे भी ज़्यादा अच्छा यश मिलेगा, ऐसा मेरा मानना है।
मुख्यमंत्री जी, ये चुनाव जो था विधानसभा आप लोगों ने संयुक्त रूप से लड़े, ये चुनाव ऐसा था कि आप अकेले पार्टी अब अपने अपने पक्षों को लेके गए थे, तो क्या माना जाए कि भारतीय जनता पार्टी एक सशक्त, जो कि लोकसभा के बाद ये पहला चुनाव देखा जा रहा है कि बड़ी पैमाने पर उभर के आई है, किस तरीके से इसको देख रहे हैं आप?
नहीं, देखिए, इस चुनाव में हम लोगों ने तीनों पार्टियों ने मिलकर तय किया था कि जहां हम अलायंस कर सकते हैं वहां अलायंस करें, जहां नहीं कर सकते वहां हम फ्रेंडली फाइट करें। तो उस हिसाब से कुछ जगह हमारा अलायंस था, कुछ जगह हमारी फ्रेंडली फाइट भी थी, लेकिन लोगों ने हमको ही चुना। विशेष रूप से हमने इसलिए तय किया था कि ये चुनाव कार्यकर्ताओं का चुनाव होता है और जो कार्यकर्ता हमारे लिए लोकसभा और विधानसभा में काम करते हैं उनको इस चुनाव में लड़ना ये उनकी एक प्राथमिकता होती है। इसलिए कुछ जगह पर जहां हम ही तीनों पार्टियां बहुत ही मजबूत थी, ऐसी जगह पर हमारे सामने कुछ प्रॉब्लम्स थे, तो हम लोगों ने तय किया कि फ्रेंडली फाइट करेंगे। बाकी जगह पर जहां हम अलायंस कर सकते थे अलायंस किया, कहीं पर भी एक दूसरे के खिलाफ हम नहीं बोले और एक प्रकार से बिल्कुल मित्रता के साथ इस चुनाव को हमने लड़ा और लोगों ने हमको बहुत अच्छा यश दिया और भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्र की सबसे बड़ी पार्टी है, ये जनता ने वापस एस्टैब्लिश किया।
देवेंद्रजी, यश मिळवण्यापेक्षा यश टिकवून ठेवणं थोडं अवघड असतं. म्हणजे आता एक वर्षानंतर तुम्ही ते रिपीट करून दाखवलं, तर आता तीन चतुर्थांशाचं टार्गेट तुम्ही आता ठेवलं, तर महापालिकेकरता टार्गेट काय आहे आपलं?
हे महानगरपालिकेत अतिशय चांगलं यश आम्हाला मिळेल.
आत्ता मी त्या संदर्भात किती मिळतील वगैरे हे बोलत नाही, पण मला जे काही ग्राउंडवर दिसत आहे त्यात मला हे वाटतं आहे की लोकांची इच्छा ही पुन्हा महायुतीला निवडून द्यायची आहे. महानगरपालिका लोक आमच्याकडे सोपवतील.
मुख्यमंत्री जी, एक सवाल है, आज नितिन गडकरी के घर पे आप लोगों की एक महत्वपूर्ण बैठक हुई, किन मुद्दों पे हुई, क्या महानगर पालिका का विषय था और क्या पूरे उनतीस उनतीस महानगर पालिकाओं के विषय पे आप लोगों ने आज चर्चा की, किस तरीके की चर्चा थी?
ठीक है, आज मुख्य रूप से नागपुर महानगर पालिका के ऊपर चर्चा थी. नागपुर महानगर पालिका के कोर टीम की बैठक थी. उस बैठक में आने वाला जो महानगर पालिका का चुनाव है, उस चुनाव में हम लोग किस प्रकार से आगे जाएंगे, इसके ऊपर चर्चा और चिंतन हमने किया है.
भाऊ, संपूर्ण तुमच्या नेतृ भाऊ तुमच्या नेतृत्वात ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती लढली गेली.
पाच हजार फॉर्म विकले गेले सर, पाच हजार फॉर्म घेतले आहे.
नागपूरला आतापर्यंत एवढं यश कधीच मिळालेलं नाही आणि तुमचा गृहजिल्हा म्हणून तुमचंही सगळ्यात मोठं क्रेडिट आहे पालकमंत्र्यांचंही.
बघा, मी मुख्यमंत्री असल्यामुळे नेता आहे, बाकी माझ्या नेतृत्वात लढली गेली असं म्हणण्यापेक्षा एक जॉईंट आमचं नेतृत्व होतं. एक मोठी टीम या निवडणुकीमध्ये काम करत होती. त्या सगळ्या टीमने अतिशय चांगलं कॉर्डिनेशन केल्यामुळेच आम्हाला हा विजय मिळाला आहे. त्यामुळे हा आमच्या संयुक्त नेतृत्वाचा विजय आहे.
देवेंद्रजी, मुंबईतलं मुंबईतलं काय महापालिकेची चर्चा जी सुरू आहे महायुतीबाबतची, एकशे पन्नास जागांवर महा शिंदे सेना आणि आपली ठरलेलं आहे आणि सत्याहत्तर जागांवर मग कुठेतरी चर्चा सुरू असल्याची माहिती येत आहे.
Vote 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 चोरी वोट
काय नेमकं चित्र आहे तिथे महायुतीबाबत?
नाही, आत्ता चर्चा नीट चाललेली आहे आणि मला असं वाटतं की येत्या एक दोन तीन दिवसात <clears throat> ही चर्चा आम्ही अंतिम करू, त्या दिशेनं आमचं आमची कारवाई चाललेली आहे. अर्थातच जेव्हा युतीच्या बोलण्या होतात तेव्हा काही गोष्टी अडतात. आता जिथे फायनली अडेल त्या ठिकाणी शिंदे साहेब आहेत, मी आहे, आम्ही मिळून त्याचा मार्ग काढू.
वोट चोरीचा मुद्दा बुमरँग झालाय या निकालातून आज असा अनालिसिस.
<laughs> मला असं वाटतं की वोट चोरी हा मुद्दाच नाही आहे. हे जोपर्यंत विरोधी पक्षाला समजणार नाही, म्हणजे खरं म्हणजे तो ते लोकांना जे मुद्दे रेलिव्हंट मान वाटत नाही असे मुद्दे ते जोपर्यंत मांडतील तोपर्यंत आमचा फायदाच आहे.
नागपूर महानगरपालिकेसाठी पाच हजार फॉर्म जे आहेत मागच्या वेळेसही विकले गेले होते गेले होते आणि यावेळेसही पाच हजार फॉर्म्सची अपेक्षा आहे.